गेल्या काही दिवसांपासून मन धावतया तुझ्याच मागं डोलतया तुझ्याचसाठी हे गाणं सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. हे गाणं I pop star या शो मध्ये मराठमोळ्या राधिका भिडेनं गायलं आहे. तिचा सुमधुर आवाज ऐकून परीक्षकांचे डोळे सुद्धा पाणावल्याचं पाहायला मिळालं. ही राधिका भिडे आहे तरी कोण, तिच्याबद्दल जाणून घेऊया. नमस्कार, मी सुमित आणि तुम्ही पाहताय Polkhol. राधिका भिडे ही मूळची रत्नागिरीची असून गेल्या दोन वर्षापासून ती मुंबईत राहते. राधिका गेल्या पाच वर्षापासून संगीत दिग्दर्शक म्हणून काम करते. अजय अतुल, ए आर रहमान यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून भविष्यात संगीत दिग्दर्शक म्हणून खूप चांगले काम करायचे असं राधिकाचं स्वप्न आहे. राधिका संगीत दिग्दर्शक, निर्माती, गीतकार आणि डबिंग आर्टिस्ट म्हणून ओळखली जाते. लहान वयातच तिने संगीत क्षेत्रात खूप मोठे यश मिळवले आहे. काही दिवसांपूर्वीच ती I pop star या शो मध्ये सहभागी झाली. या शोची संकल्पना अन्य शोज पेक्षा बरीच वेगळी आहे. यामध्ये सहभागी झालेल्या स्पर्धकांना स्वतः लिहिलेली आणि कंपोज केलेली गाणी सादर करावी लागतात. राधिकाने मन धावतया तुझ्यासाठी हे तिचं गाणं सादर करताच परीक्षकांचे डोळे सुद्धा पाणावले होते. हे गाणं सादर करताना गायिकेने जांभळ्या रंगाची नऊवारी साडी नेसून मराठमोळा लुक केला होता. तिच्या या लुकचं परीक्षक आस्था गिलने विशेष कौतुक केलं. I pop star हा शो एम एक्स प्लेअरवर ऑन एअर होताच राधिकाचं गाणं सर्वत्र तुफान व्हायरल झाले. Marathi कलाकारांनी सुद्धा राधिकावर कौतुकाचा वर्षाव केला आहे. राधिका ही शमिका भिडेची धाकटी बहीण आहे. शमिका भिडे सारेगमपा लिटिल चॅम्प्स या शोमुळे नावारूपाला आली होती. राधिका शमिकाने अनेक कार्यक्रमांमध्ये एकत्र परफॉर्म सुद्धा केला आहे. दरम्यान राधिका सहभागी झालेल्या I pop star या शो मध्ये गायक रोहित राऊत सुद्धा सहभागी झाला आहे. त्याच्याही गाण्याचं सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. तुम्हाला काय वाटतं या ट्रेंडिंग गाण्याबद्दल? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.